मराठा आरक्षणावर तोडग्याचे प्रयत्न. संभाजीनगरचे आयुक्त लोणावळ्यात मनोज जरांगे यांची मनधरणी करणार. पुण्यात मनोज जरांगेंना मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर सरकारी पातळीवरून आता वेग आलाय. मुंबईला भगवं वादळ धडकण्यापूर्वी सरकारकडून जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत. राज्य सरकारचे शिष्टमंडळ जरांगे यांची भेट घेणार आहे. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड जरांगेंची भेट घेणार असून आंदोलन स्थगित करण्याची विनंती करणार आहेत. जरांगेंनी आंदोलन स्थगित करावं यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. आता जरांगे या आवाहनाला कसा प्रतिसाद देतात याची उत्सुकता आहे. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड जरांगेंची भेट घेणार असून आंदोलन स्थगित करण्याची विनंती करणार आहेत. तसेच शासनाच्या वतीनं मागणीवर चर्चा होणार आहे. शासनाचे आदेश घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आजची चर्चा सकारात्मक होईल आणि मनोज जरांगेंचं समाधान होईल असा विश्वास मधुकर राजे अर्दड यांनी एबीपी माझाशी बोलताना व्यक्त केले. तसेच मुंबईतून सुद्धा एक प्रतिनिधी लोणावळ्याकडे रवाना झालेत. आजच ही भेट होण्याची शक्यता आहे. न्यायालयात जाण्याचा अधिकार आम्हालाही आहे. आमचे वकील आमची बाजू मांडतील. कोणत्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नाही. आमच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया मोर्चाविरोधातील याचिकेवर मनोज जरांगे यांनी दिली आहे. मनोज जरांगेंच्या मोर्चाचा नवी मुंबईत येणारा मार्ग बदलला. जुन्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून मोर्चा पनवेलमध्ये दाखल होणार आहे. सायन पनवेल मार्गाचा वापर न करता पनवेल बाहेरील पळस्पे फाटा मार्गे JNPT रस्त्यावरून उलवे मार्गे पामबीच मार्गावर दाखल होणार आहे. मराठा मोर्चाचा मार्ग बदलला असल्यानं पनवेल, कामोठे, कळंबोली, खारघरमधील वाहतूक कोंडी न होता मुंबई पुणे हायवेवरील वाहतूक सुरळीत चालणार आहे.